छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील शेलगाव येथे जिजाऊ जयंतीनिमित्त संघर्ष क्रीडा मंडळ आणि शेलगाव ग्रामपंचायत यासोबत संयुक्त विद्यमान मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळी आमदारांनी मत व्यक्त करताना मासाहेब जिजाऊ बाबासाहेब आंबेडकर यांनी मानवाच्या विचारांची लढाई लढली. बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळे मी आमदार झालो. त्यांचे ऋण, त्यांचे उपकार आम्ही कधीही विसरू शकत नाही. बाबासाहेबांच्या घटनेमुळे देश चालतो, देशाची प्रगती झाली, देश महासत्ताक बनला. हे महामानवांचे विचार आज आणि उद्या, भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ या तिन्ही काळामध्ये प्रेरणादायी ठरत आहेत आणि ते प्रेरणादायी ठरत राहतील. त्यांचे विचार घेणे, त्यांच्या विचारांचा मतदारसंघाचा विकास करणे, सर्वसामान्यांची प्रश्न, गोरगरिबांची प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न मी अधिवेशनात मार्गी लावले आणि पुढेही सतत झटत राहील. माझी सेवा हेच माझे लक्ष असून महामानवाचे विचार हेच माझे लक्ष असून मतदारसंघाचा विकास हेच अंतिम ध्येय आहे, असं मान्यवरांनी मत व्यक्त केलंय. यावेळी उपस्थित आमदार गजानन भाऊ लवटे, खासदार बळवंत भाऊ वानखडे यांनी विद्यार्थ्यांना जाहीर शुभेच्छा दिल्या. उपस्थित सरपंच मच्छिंद्र वाघ, उपसरपंच रवी भिवगळे, रमेश सावळे, शरद काकड, विनायक काकड, अण्णा शेवाळे, मांडवेताई, गजबेताई, गिरीसाहेब, संघर्षकीय क्रीडा संघर्ष क्रीडा मंडळ, ग्रामपंचायत पदाधिकारी, विद्यार्थी, स्पर्धा तालुक्यातील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आराध्य दैवत आहे. तसेच आपले जर आता मी तुमच्या समोर जे उभा आहे बाबासाहेबाची मेहरबानी आहे. मी जर तुमच्या समोर उभा आहे तर बाबासाहेबाची मेहरबानी आहे. आणि बाबासाहेबाची घटना नसती तर एस सी माणूस या मतदारसंघाचा आमदार नसता. म्हणून कसं आहे, हे जे लोक घडलेले आहेत हे मनापासून घडलेले आहेत. या लोकांना खरोखर द-, दैवाची दै-, दैवी शक्ती होती. आता चालत्या तर आपण याच्यामध्ये लोक आहेतच. आता तुम्ही तुमच्या पद्धतीनं दादा सरपंच साहेब म्हणा, तुम्ही म्हणा, आपापल्या परीनं सगळे कामं. यांना तर एवढा जीवाचा हे आहे, मी निवडून याव हे बस एकदा चालूच होतं. कधी बघ कुठं काय आहे, इथं कमी पडून राहिलं, तिथं कमी आहे, इथं जा तिथं जा. पण लोकांनी आणि विशेषतः आपल्या म्हणजे जे लोक मला ओळखत होते किंवा गजू लवटे आमदार झालाच पाहिजे, त्या लोकांनी खरोखर म-, मी त्यांच्याजवळ गेलोही नाही. मी गावात दोन वेळा आलो, पण दोन वेळा आलो ना तर दुपारच्या टायमात आलो, गाव
आज शेलगाव ग्रामपंचायत पंचायत समिती अंतर्गत या गावामध्ये राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त युवा पिढीला प्रोत्साहन देण्याकरिता ग्रामपंचायत व संघर्ष क्रीडा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने एक मॅरेथॉन आयोजित करण्यात आलेली होती. या मॅरेथॉनचं उद्घाटक आणि अध्यक्ष माननीय खासदार बळवंतभाऊ वानखडे तसेच आमदार माननीय गजाननभाऊ लवटे हे होते. या कार्यक्रमाचं नुकतंच आयोजन होऊन विद्यार्थ्यांना प्रोत्साहित प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आलेलं आहे. माननीय आमदारांच्या हस्ते ते बक्षीस वाटप करण्यात आलेलं आहे. आता या कार अशा प्रकारचा कार्यक्रम घेतल्यामुळे गावातील उत्साही मंडळींनी आणि ग्रामपंचायतच्या व समाजसेवी.
मॅरेथॉन जे स्पर्धा विद्यार्थ्यांची आयोजित केलेली आहे, ते खरोखर आपल्याला सामाजिक दृष्टिकोनातून आपल्या आई वडील सर्व जे गावातील परिसरातील लोकांनी सर्व सहकार्य केलं आणि ते स्पर्धेत उतरले पाहिजे. आपला विद्यार्थी हा अंजनगाव नव, दिल्ली नव, मुंबई नव, तो आंतरनॅशनल लेवलवर विदेशात गेला पाहिजे. हे प्रत्येक आई बाबाचं, प्रत्येक परिसरातल्या लोकांचा स्वाभिमान असते. म्हणून विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करा, स्पर्धे परिसरमध्ये उतरवा, त्यांना अनेक स्पर्धेमध्ये भाग घ्यायला आणि अनेक त्यांच्या सुविधा उपलब्ध करून द्या. आणि हे समाजाचं देणं आहे. आणि हे जिजाऊ जिजाऊ जसा शिवाजी घडवला तसाच आपल्या परिसरातील एखादा शिवाजी घडेल, एखादा विचारवंत घडेल, एखादा चांगला विद्यार्थी घडेल. म्हणून शिवजयंतीच्या, आपल्या जिजाऊ जयंतीच्या शुभेच्छा देतो.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.